नायगाव येथे गजानन पाटील चव्हाण यांच्या नेतृत्वात लोणीकरांच्या पुतळ्याला जोडे मारून केले पुतळ्याचे दहन. सविस्तर बातमी अशी की, दिनांक 28/6/2025 रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते गजानन पाटील चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये आमदार बबनराव लोणीकराच्या पुतळ्याला शेतकऱ्यांनी जोडे मारून पुतळ्याचे दहन केले. भाजपाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकरी बळीराजाबद्दल अपमानदायी वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्यांच्या वक्तव्याचे राज्यभर पडसाद उमटत आहेत. त्याच अनुषंगाने नांदेडच्या नायगाव येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. लोणीकर यांच्या पुतळ्याला जोडे मारून त्यांच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. त्याचबरोबर शासनाकडे काही मागण्या देखील करण्यात आल्या. त्यात आमदार बबनराव लोणीकर यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा, आमदारावर मानहानीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, यासह शेतकऱ्याची तात्काळ कर्जमाफी करण्यात यावी, अशी घोषणाबाजी करत आंदोलनकर्ते बोलत होते. नायगाव शहरातील हेडगेवार चौकात हे आंदोलन करण्यात आलं. नायगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी व नागरिक ह्या आंदोलनामध्ये उपस्थित होते.
नीम का पत्ता कड़वा है.
अरे बबनरावच्या नावानं, च्या नावानं, अरे बबनरावच्या नावानं, अरे बघतो काय? बघतो काय? शेतकऱ्याची कर्जमाफी फासावर, बबनरावला फासावर, बबनरावचं करायचं काय? करायचं काय?
आज डॉक्टर हेडगेवार चौक या ठिकाणी किमान 4 ते 5 तालुक्याच्या वतीने बबनराव लोणीकर यांनी चुकीचं वक्तव्य केल्यामुळं, शेतकऱ्याबद्दल अपमानास्पद बोलल्यामुळे आणि शेतकऱ्यांच्या अंगाला लागलेला कपडा आणि पायाला बूट आणि चप्पल यासह लाडक्या बहिणीचे पैसे, बापाचं पेन्शन आणि माईची पगार या अशा चुकीच्या वक्तव्यामुळे डॉक्टर हेडगेवार चौक या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. निषेध एकंदरीत रुमण्याला बांधून त्यांना आम्ही मारलं, त्यांच्यावरती त्यांना आम्ही जाळपोळ केली आणि त्यांना आम्ही जोड्यानं मारलं. आमच्या शेतकरी बापाच्या जोड्यानं आम्ही संबंधित बबनरावजी लोणीकर यांना मारहाण केली. यानंतर जर वक्तव्य केलं तर महाराष्ट्र पूर्ण पेटून उठेल, असं आम्ही शेतकऱ्याच्या वतीने आणि शेतकरी पुत्र आणि प्रहार पक्ष आणि प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो.